नमस्कार मित्रांनो, R T O only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षण सेवकांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. दीपक केसकर सरांनी शिक्षण सेवकांसाठी काय आश्वासन दिले ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीमध्ये दिसत असेल शिक्षण सेवक वेतन आणखी वाढणार. बघा या ठिकाणी शिक्षण सेवक वेतन आणखी वाढणार, दीपक केसकर विस्थापित शिक्षकांच्या लवकर बदल्या. पुढे बघा, सकाळ वृत्तसेवा सावंतवाडी, शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी बांधील आहे. जिल्ह्यातील विस्थापित शिक्षकांचे सोयीच्या ठिकाणी बदली करण्याचे आदेश लवकर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्या देणार आहे. शिक्षण सेवकांचे वेतन अजूनही वाढण्याचा विचार शिक्षण विभागाचा आहे. बघा मित्रांनो, हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी काय म्हटलं, शिक्षण सेवकांचे वेतन अजूनही वाढण्याचा विचार शिक्षण विभागा विभागाचा आहे, असे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसकर सरांनी यांनी येथे दिले. सिंधुदुर्ग जिल्हा गुणवत्तेचे अग्रेसर असल्याचे अभिमान आहे, तो सतत उंचा उंचावत ठेवावा असे आवाहनही त्यांनी केले. अखिल प्राथमिक शिक्षक संघाचे त्रैवार्षिक अधिवेशन व विद्यार्थी गुणगौरव सोहळा मंत्री केसकर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटना सावंतवाडी तालुका तालुकाध्यक्ष संजय शेळके, राज्य संयुक्त सरचिटणीस मोला देसाई, उपजिल्हाधिकारी आग्ने, राज्य कार्य कार्यकारी सदस्य मु मुरघाली पाल पालव, जिल्हाध्यक्ष. बघा मित्रांनो, आणखी पुढे बघू आपण. बघा या ठिकाणी शिक्षक समस्याबाबत वेधले लक्ष. संघटनेच्या संघटनेच्या वतीने शिक्षकांच्या विविध मागण्या मंत्री केसकर यांच्याजवळ सोपवण्यात आल्या. यामध्ये नवनियुक्त शिक्षण सेवकांचे शिक्षण सेवक कालावधी तीन वर्षावरून कमी करावा असं म्हटलंय. बघा या ठिकाणी यामध्ये नवनियुक्त शिक्षण सेवकांचे शिक्षण सेवका सेवक कालावधी तीन वर्षावरून कमी करावा, जिल्ह्यातील रिक्त पदे भरावी, दोंडामार्ग तालुका shikshan vibhag आस्थाप आस्थापना पी ए पी एम पोषण शक्ती योजनेसाठी गॅस सिलेंडर व्यवस्था करावी, केंद्रस्तर डाटा ऑपरेटर द्यावा, शाळा स्तरावर शाळा व्यवस्थापन समिती एक समिती ठेवून इतर समित्या रद्द कराव्यात, शनिवारच्या शाळेच्या वेळेत बदल करू नये आदी मागण्याचे समावेश आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.